Ajit Pawar म्हणजे राजकीय वर्तुळातील अत्यंत मोकळं ढाकळं व्यक्तिमत्व. आपल्या ग्रामीण बाजामध्ये मनमोकळेपणानं बोलणं हे दादांचं स्वभाव वैशिष्ट्य. मात्र दादांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे. मतं दिलीत म्हणजे तुम्ही माझे मालक झाला तसं होत नाही असं Ajit Pawar बोलून गेले. पण लोकशाहीमध्ये मतदार हाच मालक असतो हेही तितकंच खरंय. पाहूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
आम्ही जीवाला जीव देणारी माणसं आहेत. या या सगळ्या संदर्भात मला एवढंच सांगायचं की इतक्या खालच्या पातळीवर राजकारण आणू नये. घरं एकोपा राहायला पिढ्यानपिढ्या जातात, तुटायला वेळ लागत नाही.
दादा हे तुम्हीच का, असा प्रश्न काही दिवसांपूर्वी पडला होता. तेव्हा आधीचा रुबाबदार राजा नम्रपणा लिहायला होता. गुलाबी थंडीतही इतकं गोड गुलाबी कुणी बोलणार नाही अशी तुमची भाषा. पंधराशेची वचनं घेऊन मतं द्या ही लोकशाहीची दशा. आधी थोरल्या साहेबांना तारलत, आता मला साथ द्या. विकासाचं वचन देतो, फक्त एक मत द्या. दादा तुमचा चाहता भुलला हो, गुलाबी रंगावर भाळला हो. नुसत्या पंधराशेनं नाही, आश्वासनांनी भारला हो. पण आता भाळणं नको, सांभाळणं हवंय.
अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय आलं काय मला?
मतदाराला तुमचा रुबाब नको, आदर हवाय. ज्यांची प्रेरणा घेताय ते तर स्वतःला जनसेवक म्हणवतात. मग दादा तुम्ही का सालगड्याची लाज बाळगता? ज्या जनतेची मतं घेतलीत त्या जनतेचा थेट सवालही आहे. आधीचा की आताचा खरा दादा कोण आहे? जनमताचा वरवंटा भल्या भल्यांवर फिरला आहे. सत्तेचा अमरपट्टा कुणी कधीच ना पाहिला आहे. होय दादा, मतदारच मालक आहे. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.